लक्ष ठेवा इकडे माझ्याकडे. हे 4 मध्ये एक मिळवला, 5 मध्ये एक मिळवला, 6 मध्ये एक मिळवला, 7 मध्ये एक मिळवला, 8 मध्ये एक मिळवला, 9 मध्ये एक मिळवला, एक दशक. 10ची नोट झाली की नाही? एक दशक. हा, दशकची नोट बनले. 10 1, 10 2, 10 3, 10 4, 10 5, 10 6, 10 7, 10 8, 10 9. आणि पुन्हा एक दशक. एक काय होणार याची? या 9 मध्ये एक टाकला तर एक दशक, दोन दशक, दोन दशक. आता या 20 रुपयामध्ये आणखी 1 रुपया मी मिळवतो. बघा, 20 रुपयात 1 रुपया मिळवला. बघा काय होते. इकडे बाहेर बघू. हे एक खाली गेला आणि हे दोन दशक झाले. मग 20 1 झाले की नाही? पुन्हा आता 21 आहे. या 21 मध्ये आणखी एक टाकतो तर किती होते रे? एक आणि एक झाला दोन आणि हे दोन दशक झाला. 20 2, 20 2, दोन दशक झाले. म्हणजे 22 मध्ये पुन्हा एक टाकतो. 20 3, हे तीन तीन एकक आणि हे दोन दशक. 20 3. ठीक आहे.